कार्यकर्ते मंचावर उपस्थित होते आपण सगळे मिळून गद्दाराला त्याची जागा दाखवून देऊ असे पदाधिकारी यांच्याकडून सांगण्यात आले यावेळी शिरस गावातील शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते संजय राठोड साठी रान रक्ताचं पाणी केलं पण आता या, या, दिग्रस दिग्रस पन या वर, आमी भाग, आमी मी या दिग्रस दिग्रस मतदारसंघामध्ये जीवाचं रा रक्ताचं पाणी आणि हाडाचं सल्पेट करू पण या दिग्रस मतदारसंघावर आम्ही शिवसेनेचा भा भगवा फडकू आणि फळकल्याशिवाय राहणार नाही आम्ही स्वस्थ बसणार नाही अशी मी या उद्धवसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त इच्छा व्यक्त करतो आणि पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांना खऱ्याच वाढदिवसाच्या शुभेच्छा या ठिकाणी मी प्रकट करतो आणि विदर या दिग्रस मतदारसंघावर जो आतापर्यंत अस्सी एकोणऐंशी हजार मतांनी जे निवडून आले संजयभाऊ राठोड यांचा प्रभाव केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही अशी आम्ही पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्यासमोर सेनाभवनामध्ये इथं आम्ही त्यांना शब्द दिला आहे आणि तो आम्ही पूर्ण करणार केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही आजपासून या आमच्या यवतनेर त तालुकामध्ये जे ऐंशी एकोणीसशे ऐंशीमध्ये जे शाखा होती या ठिकाणी आम्ही त्याचं नूतनीकरण केलं आणि आजपासून जिल्हा परिषद पंचायत समितीच्या या इलेक्शनाचा या ठिकाणाहून सिरसगाव इथून आम्ही मुहूर्त करत आहोत उद्धव साहेबजी यांच्या वाढदिवसानिमित्त जय हिंद जय महाराष्ट्र नवनाथ दरोई विदर्भ न्यूज नेर